हा, याबद्दल माहिती द्या ना मला.
माझं नाव ठिकेकर अपूर्वा प्रवीण. मी कृषी महाविद्यालय बारामतीची विद्यार्थिनी आहे, BSc agri fourth year. तर आपण इथं कृषी विज्ञान केंद्राला भेट देण्यासाठी आला आहात. तर आपण इथे सर्व परदेशी भाजीपाला बघत आहात. तर हे आहे ओकलीफ आणि हे आहे बटाविया. तर ओक हे 2 महिन्याचं पीक आहे. 25 दिवसात याचे रोप तयार होतं. त्याच्यानंतर 35 ते 40 दिवसानंतर आपण याचं हार्वेस्टिंग करू शकतो आणि हार्वेस्टिंग आपण सिंगल कटिंगमध्ये करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे ओक लीफ आहे, ते अँटीऑक्सिडंट, फ्लेविनॉइडचा आणि डोळ्यांसाठी चांगला आहे. आणि त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी पण हे वापरले जातं. एकरी 6 ते 8 टन याचं उत्पन्न आपल्याला मिळतं. आणि हे आहे बटाविया. हे सगळ्यात महागडी भाजी आहे, 100 ते 150 रुपये किलो प्रमाणे जाते. आणि याचं उत्पन्न पण 2 महिन्याचंच आहे. 6 ते 8 टन एकरी उत्पन्न मिळतं. याच्यामुळं आपल्याला BP, diabetes आणि विटामिनचा सोर्स आहे चांगला.
याचं मार्केटिंग कसं आहे मॅडम?
मार्केटिंग तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पण करू शकता, पुणे, मुंबई शहरात. आणि त्याच्यानंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण रेस्टॉरंटसोबत करू शकता किंवा एन्झा सीडे नावाची कंपनी आहे, ती पण तुम्हाला मदत करू शकते याच्यासाठी.
ओके, धन्यवाद.
Thank you.